सकाळीच आमच्या मानलेल्या आत्या या ठिकाणी आल्या होत्या काल, आणि दुर्दैवाने त्यांच्या हेलिकॉप्टरचा सकाळी अपघात झाला आणि अपघात होत असताना आज त्या पाहुण्या म्हणून आमच्या मतदारसंघामध्ये आल्या होत्या, परंतु मतदारसंघामध्ये येत असताना ताबडतोब त्यांच्या मदतीसाठी आम्ही एक ॲम्ब्युलन्स आणि एक फायर फायटिंग ही टीम त्या ठिकाणी ताबडतोब पाठवली, परंतु त्या सुखरूप राहिल्या. त्याबद्दल मी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो की नशिबाने त्या बचावल्याबद्दल, कुठल्याही प्रकारचा मोठा अनर्थ टळला नाही त्याहीबद्दल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीची ही भूमी आपल्या सर्वांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणारी भूमी आहे. मंडळी, काल जो काय जिल्हा प्रमुख या anil navgane याच्यावरती जो काय हल्ला झाला, त्या हल्ल्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो, एक जबाबदारी राजकीय पदाधिकारी म्हणून. परंतु निषेध या अर्थाने करत असताना आज राष्ट्रवादी पक्षाचेही कार्यकर्ते आहेत, शिवसेना पक्षाचेही आहेत, बीजेपीचेही आहेत, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते. राजकारणाची पातळी एवढ्याही खाली जाता कामा नये की जेणेकरून काल त्यांनी जे काय बिनबुडावाचे आरोप माझ्यावरती केले रात्री की भरतशेठ गोगावलेंच्या मुलांनी आमच्यावरती हल्ला केला, आणि हल्ला करत असताना आता जे काय त्यांनी टायमिंग दिलेलं आहे, मी थोडक्यामध्ये फिर्याद वाचली, खोटे गुन्हे आमच्यावरती टाकलेले आहेत. आणि फिर्याद वाचत असताना काल रात्री मी बारसगाव या ठिकाणी मीटिंग माझी चालू होती पक्षाची प्रचारार्थ तटकरे साहेबांची, आणि पुढं वरणला आमदार साहेबांची मीटिंग चालू होती. परंतु उगाच कुठंतरी आम्हाला बदनाम करायचं, आमदार साहेबांना कुठंतरी बदनाम करायचं. आता त्यांना माहिती आहे की सुनील तटकरे यांचा विजय हा मोठ्या मताधिक्याने होणार आहे, म्हणून तो विजय होत असताना आता यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्यांना माहिती आहे की उद्या माझा जिल्हा प्रमुख पद जाणार आहे, आणि जिल्हा प्रमुख पद जात असताना त्यांना हेही देखील माहिती आहे की कुठंतरी त्यांना प्रोटेक्शन भेटावं, कुठंतरी उद्धवजींच्या मनामध्ये त्याच्याबद्दल एक प्रेम निर्माण व्हावा. कदाचित हा हल्ला त्यांनी स्वतःनी घडवून आणला असेल. आणि विकास गोगावलेला जे त्यांनी आव्हान दिलेले आहे की तुम्ही अहोरात्री अहोरात्री जो हल्ला करता, आता त्यांना माहिती नाही की त्यांनी वेळ काल वार ठिकाण सांगावं, आम्ही तयार आहोत ना, आम्ही काय असेच नाही आहेत की बाबा रात्री कुणाच्याही गाडीवरती हल्ला करायला. आणि नशिबाने मी छाती ठोकपणाने सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरती त्यांनी यावं, मीही येतो आणि मी तिथं शपथ घेतो छत्रपती महाराजांच्या पायाची की मी जर का हल्ला केला असेल तर मी राजकारणातनं संन्यास देईल, कधीच मी या मतदारसंघात तोंड दाखवणार नाही. परंतु माझी बदनामी कुठंतरी करावी, लोकांची मतं कशी फिरवायची, लोकांच्या मताच्या सहानुभूतीतनं कसं तटकरे साहेबांना त्या ठिकाणी पराभव करायचं, अशा प्रकारची भावना त्यांची चाललेली आहे. आज केविलवाणी जसा मासा पाण्याच्या बाहेर येऊन तडफड करतो तशी उबाठाची अवस्था झालेली आपण पाहताय की त्यांच्या प्रचाराला लोक जमत नाहीत, त्यांच्या सभेला लोक जमत नाहीत, म्हणून ही त्यांची आज दयनीय अवस्था झालेली आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि ही अवस्था पाहताना मी आमच्या पक्षाचे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा या सगळ्यांना सांगितलेलं आहे की हा जो काही हल्ला झालेला आहे या हल्ल्यासाठी विकास गोगावले नार्को टेस्टपर्यंत पण जायला तयार आहे, अशी माझी ठाम भूमिका आहे. या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे कार्यकर्ते जे पदाधिकारी त्या हल्ल्यामध्ये नव्हते, जे काय खोटे गुन्हे आमच्यावरती दाखल केलेले आहेत त्याच्याबद्दल देखील मी न्यायालयामध्ये जाब विचारणार आहे त्यांना, कारण की ज्या गतीने आमच्या कार्यकर्त्यांवरती आणि आमच्यावरती जे गुन्हे टाकलेले आहेत, माझी गाडी कुठं होती, मी कुठं होतो किंवा मी त्या ठिकाणी होतो का, मी या महाड तालुक्याच्या बाहेर कुठं गेलोय का, याची देखील माहिती पोलिसांनी घ्यावी आणि मग पुढील तपास त्यांनी त्यांच्या पद्धतीने करावा.